मी बोरकर गुरुजी, विश्व ज्योतिषाचार्य, ब्रह्मांड ज्योतिष कार्यालय, मुक्काम पोस्ट रावेर, जिल्हा जळगाव, महाराष्ट्र. पिनकोड नंबर आहे 425508 आणि मोबाईल नंबर आहे 9850015558 8. आजच्या कार्याचा विषय ज्योतिषशास्त्रीय आहे. कार्य सुरू करण्यापूर्वी माझी पत्नी स्वर्गीय सौ निर्मलाबाई बोरकर यांना अभिवादन करूया आणि आजच्या कार्याला सुरुवात करूया. आजच्या कार्याचा विषय हा मी परत मैत्री संबंधाबाबत घेत होतो, परंतु अनेकांची विचारणा मला झाली की विवाहाच्या बाबतीत तुम्ही कसं मार्गदर्शन करता. बरोबर आहे त्यांचं म्हणणं, कारण आजकाल विवाहाचं मार्गदर्शन करणारे ज्योतिषी फार कमी आहे, नगण्य आहे आणि ते सत्यतेत किती उतरते हे पण नगण्यपण आहे. म्हणून त्यांचा जो अनुभव आलेला आहे त्यानुसार त्यांनी विचारलं, ही चांगली गोष्ट आहे. आपण ज्या वेळेला ज्योतिषशास्त्राकडे जातो तर आपलं कर्तव्य आहे, तुमचा हक्क आहे की परिपूर्ण मार्गदर्शन तुम्हाला मिळालं पाहिजे, ही इच्छा पण तुमची असते. आमचं पण कर्तव्य आहे की तुम्हाला अधिकाधिक मार्गदर्शन करण्यात यावं आणि आपलं पूर्ण समाधान व्हावं. विवाह संबंध हा एक अनोखा विषय आहे. ज्योतिषशास्त्रामध्ये विवाह कसा होईल, काय होईल, कोणत्या प्रकारचा होईल हे शोधण्याचा प्रयत्नात अनेक सूत्र दिलेली आहेत. पुष्कळशे ज्योतिषी पंडित जे जन्मपत्रिका आहे ज्याच्यावर लग्नकुंडली लिहिलेली असते त्याच्यावरूनच बघतात, परंतु वास्तविक पाहता ती लग्नकुंडली म्हणजे विवाहाची कुंडली नसते, तो शब्द चुकीचा आहे. ते उदयमान कुंडली असते. ज्या वेळेला जन्म झालेला आहे आणि जन्म झालेला असताना आपला आकाशामध्ये जे ग्रहस्थिती असते त्या ग्रहस्थितीचा तो परिपूर्ण नकाशा असतो. ती विवाह कुंडली नसते. विवाहाची कुंडली आपल्याला तयार करावी लागते. कॅम्प्युटरच्या माध्यमातून विवाह कुंडली तयार होत नाही, ती अपूर्णता आहे. त्याला जाणकार ज्योतिषीच हवा असतो. आता मुलगा असला तर त्याला पत्नी कशी मिळेल, पत्नीचं स्थळ माहीत नाही, काही नाही, कुठे आहे, कशी आहे, ते नाही. मुलगी असली तर तिला पती कसा मिळेल, कुठे मिळेल, कुठे अवगत होईल, स्वभाव कसा असेल, रंग कसा असेल, किती दुरीचं स्थळ असेल, दिशा कुठली असेल, वयात किती अंतर असेल, सासू सुनाचे संबंध कसे असतील, अशा अनेक प्रश्न आपल्याला भेडसावत असतात आणि चिंता असते, काळजी असते.
विवाहाची काळजी करणं साहजिकच आहे, कारण तो 1-2 तासाचा किंवा 1-2 दिवसाचा खेळ नाही आहे, पूर्ण जीवन आयुष्याचा खेळ आहे आणि त्याला कायद्याचे बंधनं पण आहे. एकदा विवाह केला म्हणजे तुम्हाला तो आवडो अगर नवडो किंवा इच्छा असो का नसो, तुम्हाला ते संसार पूर्ण करावाच लागतो. घटस्फोट घेताना महाप्रयास आहे. काही जातीमध्ये घटस्फोट हा पंचामार्फत केला जातो, पण काहींच्या ठिकाणी तो कोर्टामार्फतच कायदा आहे, त्यांना कोर्टात जावं लागते आणि कोर्टात गेल्यावर लगेच आपली समस्या सुटेल याची शाश्वती नाही. 7 वर्ष, 8 वर्ष, 5 वर्ष, 9 वर्ष, 10 वर्ष इतक्या लांबीचे निकाल लागतात. तो पावतर वय वाढते. वय वाढल्यावर मग काय कराल? आधीच जर ज्याचं लग्न 40व्या वर्षी झालं, 38व्या वर्षी झालं, त्याच्यात 10 मिळवा, कसं होईल मग संसार? किती आयुष्य त्याचं राहिलं आहे संसार करण्याचं? त्याच्यानंतर मग संतती योग, आणि ती संतती आपल्याला म्हातारपणात उपयोगी पडणार आहे काय? तर मुळीच नाही. उशिरा झालेली संतती आपल्याला उपयोगात कसं येईल, हा एक प्रश्न. याच्या दृष्टिकोनातून कायद्यात निश्चित बदल व्हायला हवे, परंतु कोणी या बाबतीत विचार करत नाही आहे. समाजसुद्धा याच्याबद्दल विचार करत नाही आहे. खेदाची बाब आहे. पूर्वी जे पद्धती होती, जुनं ते सोनं म्हणत होतो आपण, त्याचा विचार करायला काय हरकत आहे? विचार करायलाच हवा असं माझं म्हणणं आहे. वर्तमान मुलीचा विवाह असो का मुलाचा विवाह असो, एक समस्या निर्माण झालेली आहे आणि हे समस्या निर्माण एवढी मोठी आहे की त्याच्यामध्ये पुष्कळसा कालावधी जातो आहे. मुलगी ही कोणाशी विवाह करते, मुलगा हा कोणाशी विवाह करतो, प्रेमयोग आहे का, प्रेमविवाह आहे का, घटस्फोट होईल का, कोर्टामार्फत होईल का, मृत्यू आहे का, अपमृत्यू आहे, एखादा अघटित रोग आहे का, अनारोग्याची स्थिती आहे का, असे अनेक प्रश्न आपल्या डोळ्यासमोर उभे असतात, मस्तिकामध्ये सारखे ते घोंगावत राहतात. या सर्वांसाठी विज्ञान तुम्हाला उपयोगी पडणार नाही, तुम्हाला फक्त ज्योतिषशास्त्राचीच मदत घ्यावी लागेल आणि ज्योतिषशास्त्राची मदत घेताना जाणकार ज्योतिषी हवा आपल्याला. आता आपण बघूया, स्थळ येणार आहे ते कोणत्या दिशेचं येईल हे समजते, किती दुरीचं येईल हे समजते, त्याचा वर्ण कसा असेल हे समजते, वर्ण म्हणजे रंग, त्याचं रूप कसं असेल हे समजते, त्या स्थळाचा आवाज कसा असेल हे समजते, त्याचा स्वभाव कसा असेल हे पण आपल्याला कळून येते.
त्याचं एखादं अफेअर आहे का प्रेमयोग आहे का काय आहे हे पण आपल्याला कळून येते. ते स्थळ कुठल्या दिशेचं आहे हे पण आपल्याला कळून येते. असं असताना विवाह पूर्णत्वात जाईल की नाही हे पण आपल्याला समजून येते. दोघांचे संबंध हे मैत्रीचे राहतील का कसे राहतील हे पण आपल्याला कळते. सासूसुनाचे संबंध कसे राहतील हे पण आपल्याला कळून येते. पुत्रसंतती होईल, संतती कशी होईल हे पण आपल्याला ज्योतिषशास्त्राच्या मार्गातून कळून येते. परिपूर्ण ज्ञान आपल्याला विवाहाच्या बाबतीत जर कोणी देत असेल तर ज्योतिषशास्त्रच देते. विज्ञानामध्ये असं नाही की सोनोग्राफी केली की MRI केला की रक्तलघवी तपासली की आपल्याला त्याचं उत्तर मिळेल, हे कदापि नाही, शक्य नाही. एकमेव ज्योतिषशास्त्र असं आहे की ज्योतिषशास्त्र आपल्याला या ठिकाणी परिपूर्ण माहिती देण्याचा प्रयत्न करते आणि ते कितपत खरं ठरणार आहे हे आपल्याला विवाहाच्या वेळेला विवाह झाल्यावर हे कळते. आता विवाह म्हणजे तास 2 तासाचा खेळ नाही आहे, पूर्ण आयुष्याचा खेळ आहे हा. आणि हा पूर्ण आयुष्याचा खेळ करत असताना मात्र ज्योतिषशास्त्र हे बघावंच लागेल आपल्याला. अंधारामध्ये चाललं तर तुम्ही योग्य स्थळी जाल असं काही नाही, संकट विघ्न निर्माण होतील आणि कायद्याचे अडथळे निर्माण होतील. म्हणून ज्योतिषशास्त्राचा मागोवा आपण घेतला पाहिजे, परंतु यासाठी जाणकार ज्योतिषाचीच आवश्यकता असते. विवाहाच्या बाबतीत परिपूर्ण आता मी दिलेलं तुम्हाला फोटोकॉपी आम्ही देतो व्हॉट्सॲपवर, किंवा तुम्ही माझ्याकडे आले प्रत्यक्ष तर कार्यालयात आम्ही याच्याविषयी मार्गदर्शन करतो. पण याच्याविषयी तुम्हाला जर काही एखादा प्रश्न सुचला, एखादी समस्या विचारात असली तर तुम्ही आम्हाला विचारू शकता. त्याचं परिपूर्ण मार्गदर्शन करणं आमचं कर्तव्य आहे आणि ते आम्ही करतोच. कारण समाधान झाल्याशिवाय ज्योतिषशास्त्र मार्गदर्शनातलं पूर्णत्वात कसं येईल? म्हणून ज्योतिषशास्त्र बघत असताना आपल्याला परिपूर्ण मार्गदर्शन हे प्रत्येक ज्योतिषविद्यांनी करायला हवं आणि योग्य ते मार्गदर्शन केलं की मग सुखावह संसार होतो. ही सगळी संभावना असते, हेही तितकंच खरं आहे. परंतु अधिकाधिक आपण जर पाहिलं तर हे सत्यातच उतरताना दिसते, असे आपल्याला अनेक दाखले मिळतात. म्हणून ज्योतिषशास्त्राचं मार्गदर्शन हे अवश्य आहे. विवाहाच्या बाबतीत अत्यंत उत्कृष्ट मार्गदर्शन हे ज्योतिष विरदांनी करायला हवं. त्यामुळे काय होते की संसार हे सुखाचा होतो. अचानक अनपेक्षित अपत्य होत नाही, आपत्ती येत नाही. कारण एखाद्या वेळेस काय होते की मग विवाह झाला, 2-4 वर्ष झाले, संतान झाले नाही, मग प्रश्नचिन्ह उभे राहतात, वाद होतात, सासू सुनाचं पटत नाही, एखाद्या गंभीर बिमारी असते, माहेरी जाण्याची सवय असते, घरामध्ये लक्ष राहत नाही, मुलांकडे लक्ष दिलं जात नाही. गृहिणी म्हणावी की काय म्हणावी हा एक प्रश्न येतो. पती हा एखादा व्यसनाधीन असू शकतो, पत्नीचं लक्ष राहत नाही. मग हे दोघांची जी सांगड आहे ती प्रेमाची आणि एकमेकाला पूरक असलेली पाहिजे. पत्नीने पतीविषयी पूर्णत्व प्रेम केलं पाहिजे, पतीनेही पत्नीची पूर्णत्व रीतीने काळजी घेतली पाहिजे. मनाचा ठेवा जो आहे एकमेकाचा तो पूरक ठरला पाहिजे आणि मग याच्यातून मग हा संसार सुखाचा निश्चितच होतो याबाबत कारणे. पण विवाह ठरवताना मात्र गुणमिलन न करता कुंडली मिलन करूनच विवाह करावा. याच्याविषयी व्हिडिओ मी अनेक प्रसारित केले आहे, ते आपण मागे बघू शकतात. वेळ एखादा मिळाला तर त्याच्याविषयी मी पूर्ण मार्गदर्शन करेल. असंच कार्याला इथेच विराम देऊया. माझी पत्नी स्वर्गीय सौ निर्मलाबाई बोरकर यांना अभिवादन करूया आणि कार्याचं समापन करूया. असं आहे. विविध ठिकाणी आपण बघतो आहोत व अनेकांचे तुमच्या घराण्यामध्येही विवाह झालेले असतील, आपले पण विवाह होतात. की पूर्वीचा काळ राहिलेला नाही, नवीन काळ आलेला आहे. शिक्षण घेतलेले मुलं मुली आहे, कितपत यश येईल काय अपयश येईल हे आपल्याला बघायला हवं. यासाठी ज्योतिषशास्त्राचं मार्गदर्शन अवश्य असायला हवं. असो, आजच्या कार्याला इथेच विराम देऊया.